कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कबुतरखान्यांवरील बंदी कायम आहे. मुकेश अंबानींना किती पगार मिळतो? अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्ववत करावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. आयर्लंडमधील लोक भारतीयांविरुद्ध हिंसक का होत आहेत? केंद्र सरकार थर्मल क्षमता वाढवणार आहे. चिन्नास्वामी स्टेडियम अजूनही असुरक्षित आहे. अनुपम खेर सैयारा चित्रपटावर स्पष्टच बोललेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कबूतरखान्यांच्या निर्णयाची. मानवी आरोग्यापुढे काहीही मोठं नाही. सद्यस्थितीत आमच्यासाठी सर्वसामान्यांच्या आरोग्याची चिंता महत्त्वाची आहे, असं निरीक्षण नोंदवून उच्च न्यायालयाने कबूतरखान्यांवरील बंदी उठवण्यास नकार दिलाय. शहरातील जुने कबूतरखाने सुरू ठेवायचे की नाही याबाबत तज्ज्ञांची समितीच निर्णय घेऊ शकते, असंही न्यायालयाने नमूद केलं. कबुतरांमुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांना श्वसनाचा त्रास उद्भवू शकतो. हा प्रश्न लोकांच्या आरोग्याशी निगडीत आहे. कबूतरखाने असलेल्या सार्वजनिक ठिकाणांजवळून हजारोंच्या संख्येने नागरिक ये जा करतात. आमच्यासाठी मानवी जीवन आणि सार्वजनिक आरोग्य जपणं आवश्यक आहे. त्यामुळे शहरातील जुने कबूतरखाने सुरू ठेवावे की नाही याबाबत निर्णय घेण्यासाठी न्यायालय तज्ज्ञ नाही. त्याबाबतचा अभ्यास तज्ज्ञांची समितीच करू शकते. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी वैज्ञानिकदृष्ट्या अभ्यास आवश्यक आहे, असं न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने स्पष्ट केलं. पुढील सुनावणी दरम्यान महाधिवक्त्यांना उपस्थित राहण्याचे आदेश देऊन सुनावणी 13 ऑगस्टपर्यंत तहकूब केली. त्यावेळी निदान 1 तासासाठी कबूतरखाने उघडण्याची विनंती याचिकाकर्त्यांनी केली. परंतु याआधी दिलेले अंतरिम आदेश कायम राहतील असं स्पष्ट करून न्यायालयाने याचिकाकर्त्यांची मागणी फेटाळून लावली. कबूतरखाने बंद करण्याचे कोणतेही आदेश उच्च न्यायालयाने दिले नव्हते. कबूतरखाने बंद करण्याच्या मुंबई महापालिकेच्या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. आम्ही कोणतेही आदेश दिले नसल्याने याचिकाकर्त्यांना अंतरिम दिलासा देण्यात नकार दिल्याचं न्यायालयाने नमूद केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानींची.
भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक मुकेश अंबानी यांनी यावर्षीही त्यांचा 5 वर्षांचा निर्णय कायम ठेवलाय. सलग 5व्या वर्षी त्यांनी स्वतःला शून्य पगार देण्याचा निर्णय कायम ठेवलाय. आर्थिक वर्ष 2025 मध्ये कंपनीकडून कोणताही पगार घेणार नाही. मुकेश अंबानी यांनी हा निर्णय कोविड-19 महामारीच्या काळात घेतला, जेव्हा संपूर्ण जग आर्थिक संकटाचा सामना करत होतं. त्यावेळी त्यांनी स्वेच्छेने त्यांचं वेतन, भत्ते आणि बोनससारखे सर्व फायदे सोडण्याचा निर्णय घेतला. याआधीही 2009 ते 2020 या आर्थिक वर्षापर्यंत त्यांनी त्यांचं वार्षिक वेतन 15 कोटी रुपयांपर्यंत मर्यादित ठेवलं होतं. तर कंपनी प्रमुख म्हणून त्यांना यापेक्षा खूप जास्त वेतन मिळू शकलं असतं. रिलायन्सकडून पगार न घेता मुकेश अंबानी हे जगातील 18व्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. फोर्ब्सच्या मते 7 ऑगस्ट 2025 पर्यंत मुकेश अंबानी यांची एकूण संपत्ती 103.3 अब्ज डॉलर्स आहे. मुकेश अंबानी पगार घेत नसले तरी रिलायन्समधील त्यांच्या 50.33% हिस्सेदारीमुळे ते कंपनीच्या लाभांशातून भरपूर कमाई करतात. आर्थिक वर्ष 24 मध्ये कंपनीने प्रति शेअर 10 रुपये लाभांश जाहीर केला. आर्थिक वर्ष 2025 पर्यंत मुकेश अंबानी आणि त्यांच्या मुलांकडे एकूण 6.44 लाख कोटी शेअर्स आहेत. आर्थिक वर्ष 25 साठी लाभांशाची रेकॉर्ड तारीख 14 ऑगस्ट 2025 निश्चित करण्यात आली आहे, ज्यामुळे अंबानी कुटुंबाला लाभांशाचा लाभ मिळेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अनंत चतुर्दशीच्या सुट्टीची. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच येत्या 6 सप्टेंबर रोजीची सार्वजनिक सुट्टी रद्द करून ती 2 सप्टेंबर रोजीच्या गौरी विसर्जनासाठी जाहीर केली आहे. हा निर्णय केवळ मुंबई शहर आणि उपनगरांसाठी लागू करण्यात आला आहे. मात्र या निर्णयावर बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. मुंबईमध्ये सुमारे 12,000 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांतर्फे हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीला लाखो गणेश भक्त रस्त्यावर असतात. त्यांचा गणपती बाप्पाला निरोप देण्याचा हा दिवस असतो. त्यामुळेच गेल्या 30 वर्षांपासून अनंत चतुर्दशीला सार्वजनिक सुट्टी दिली जाते. 1995मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गणेशोत्सवासाठी महापालिकेची मैदाने मिळावीत, अनंत चतुर्दशीला सुट्टी द्यावी या दोन प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या होत्या.
त्यावेळच्या युती सरकारने या मागण्या मान्य करून निर्णय लागू केला होता. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या शासकीय आणि खासगी कर्मचाऱ्यांना सुट्टीचा फायदा होत होता, असं त्यांनी म्हटलंय. 6 सप्टेंबरला शनिवार असल्याने शासकीय कार्यालये बंद असली तरी खासगी कार्यालये सुरू असतील. त्यामुळे अनेकांना विसर्जनात सहभागी होता येणार नाही. शिवाय वाहतूक व्यवस्थेवर याचा विपरीत परिणाम होईल, असं दहीबावकर यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आयर्लंडमधील भारतीयांच्या विरोधाला. आजकाल आयर्लंडमधून येणाऱ्या बातम्या प्रत्येक भारतीयाला अस्वस्थ करतायत. कधी 6 वर्षांच्या मुलीवर हल्ला होतो, तर कधी टॅक्सी ड्रायव्हरला लक्ष्य केलं जातं. गेल्या काही आठवड्यात आयर्लंडमधील भारतीयांवर सतत हिंसक हल्ले होत आहेत. आता हे हल्ले केवळ लुटमारीचं नाहीत, तर आता हे प्रकरण स्पष्टपणे वर्णद्वेषी हिंसाचाराच्या पातळीवर पोहोचलंय. जनगणनेच्या आकडेवारीवरून असं दिसून येतं की गेल्या दशकात आयर्लंडमध्ये भारतीय वंशाच्या नागरिकांची संख्या सुमारे 300% वाढली आहे. विशेषतः आरोग्य सेवा, IT आणि शिक्षण क्षेत्रात भारतीयांची उपस्थिती मजबूत आहे. यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढलाय. काही लोकांना वाटतं की भारतीय त्यांच्या नोकऱ्या हिरावून घेत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्र सरकारची. केंद्र सरकारने 2034-35 पर्यंत देशाची एकूण स्थापित थर्मल क्षमता 307 गिगावॉटपर्यंत वाढवण्याची तयारी केली आहे. देशातील वाढत्या विजेची गरज पूर्ण करण्याचा उद्देश यातून साध्य करण्याचा प्रयत्न केंद्राकडून केला जाणार आहे. यासाठी अतिरिक्त 97 GW कोळसा आणि लिग्नाईट आधारित वीज निर्मिती क्षमता विकसित केली जाणार आहे. जून 2025 पर्यंत देशाची एकूण स्थापित वीज निर्मिती क्षमता 485 GW आहे. ही योजना 2030 पर्यंत 500 GW अक्षय ऊर्जा क्षमतेच्या आणि 2070 पर्यंत नेट झिरो उत्सर्जनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये जलद आर्थिक विकास, शहरीकरण, जीवनमानात सुधारणा आणि एअर कंडिशनर तसेच इलेक्ट्रिक वाहनांसारख्या ऊर्जा केंद्रित तंत्रज्ञानाचा वाढता वापर यांचा समावेश आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. चिन्नास्वामी स्टेडियमवर कोणतेही क्रिकेटचे सामने खेळवण्यास अद्याप परवानगी नसल्यामुळे येथे नियोजित असलेली कर्नाटक क्रिकेट संघटनेची महाराजा करंडक 2020 स्पर्धा म्हैसूरला खेळवण्यात येणार आहे. 11 ते 28 ऑगस्ट असा या स्पर्धेचा कालावधी आहे. परंतु स्थानिक पोलिसांनी चिन्नास्वामी स्टेडियमवर सामने खेळवण्यासाठी कोणतीही परवानगी दिलेली नाही. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघाने IPL जिंकल्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियमवर विजयी जल्लोष करण्यात आला होता. मात्र त्यात झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची सविस्तर चौकशी सुरू आहे. एकत्र गर्दी करण्याच्या दृष्टीने चिन्नास्वामी स्टेडियम सुरक्षित नाही, असा निष्कर्ष काढण्यात आलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अनुपम खेर यांची. सय्याराने तब्बल 500 कोटींचा जागतिक गल्ला जमवत 2025 मधील यशस्वी चित्रपट ठरला. यात अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या रोमॅन्टिक जोडीने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याचवेळी तन्वी द ग्रेटने केवळ 2.52 कोटी रुपयांचीच कमाई केली. पण एवढं अपयश असूनही अनुपम खेर यांनी या चित्रपटाविषयी दिलेलं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरतंय. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अनुपम खेर म्हणाले, सय्याराच्या क्रेजमुळे आमचा चित्रपट आपटला हे मान्य नाही. हृदयाला भिडणारा सिनेमा काळाच्या ओघात जास्त लक्षात राहतो. तन्वी द ग्रेटचं यश भावना आणि अनुभवांमध्ये आहे, आकड्यांमध्ये नव्हे. तन्वी द ग्रेटमध्ये ऑटिझम असलेल्या 21 वर्षांच्या तन्वी रैना हिच्या भारतीय लष्करात सामील होण्याच्या प्रवासाची कथा आहे. अभिनेता म्हणून 500हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेल्या अनुपम खेर यांच्यासाठी हा भावनिक प्रकल्प होता. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.